श्री स्वामी समर्थ अष्टक आणि त्याचा अर्थ आपण आज बघणार आहोत. चला व्हिडिओला सुरुवात करू. असे पातकी मी हे स्वामी राया, पदी पातलो सिद्ध व्हा उद्धराया. नसे अन्य त्राता जगी या दिनाला, समर्था तुझ्या वीन प्रार्थू कुणाला. मला मायना बाप आप्त बंधू, सखा सोयरा सर्व तू दीनबंधू. तुझा मात्र आधार या लेकराला, समर्था तुझ्या वीन प्रार्थू कुणाला. नसे शास्त्र विद्या कालादीप काही, नसे ज्ञान वैराग्य ते काहीच नाही. तुझ्या वीन आधार मला नाही, समर्था तुझ्या वीन प्रार्थू कुणाला. कळेना मला काय पुण्य माझे, कळेना मला काय ते दोष माझे. कृपाळू तू स्वामी सांभाळ या बाळाला, समर्था तुझ्या वीन प्रार्थू कुणाला. अभागी मी किती भोगावे लागे, तुझ्या नामाविन काहीच न मागे. कृपा कर स्वामी तूच तारणारा, समर्था तुझ्या वीन प्रार्थू कुणाला. भले बुरे माझे तूच रे जाणता, तुझ्या चरणाशी मी एक अनंता. कृपादृष्टीने तूच देई आसरा, समर्था तुझ्या वीन प्रार्थू कुणाला. जगी या तुझ्या वीन कोण रे माझा, तूच रे माझा स्वामी भाग्यविधाता. कृपा कर स्वामी तूच तारणारा, समर्था तुझ्या वीन प्रार्थू कुणाला. अखंड तुझे नाम ओठी असावे, तुझ्या चरणी चित्त सदा रहावे. प्रार्थू समर्था चरणी तुझ्या आता, समर्था तुझ्या वीन प्रार्थू कुणाला. तर मंडळी, याचा आता अर्थ आपण बघणार आहोत. हे स्वामी समर्थ, मी एक पापी आहे आणि तुमच्या चरणी आलेलो आहे. तुम्ही माझा उद्धार करावा. या जगात तुमच्याशिवाय माझे कोणीही नाही. मला आई नाही आहे, वडील नाही आहेत, ना कोणी नातेवाईक. तुम्हीच माझे सर्वस्व आहात स्वामीराया. दीन तुम्हीच माझे दीनबंधू आहात. तुमचाच आधार आहे आता या लेकराला. तुमच्याशिवाय मी कोणाची प्रार्थना करू हे स्वामीराया. मला कोणतीही शास्त्र विद्या किंवा ज्ञान नाही आहे. तुमच्या कृपेशिवाय माझा कोणी नाही आहे. माझ्या पुण्याईचा किंवा पापाचा काहीच अंदाज नाही आहे. तुम्ही दयाळू आहात, या बाळाला सांभाळा. तुमच्याशिवाय मी कोणाची प्रार्थना करू हे स्वामीराया. माझ्या भल्या बुऱ्यांचा विचार फक्त तुम्हीच करू शकतात हे स्वामीराया. तुमच्या चरणाशी मी एक अनंत आहे. तुमच्या कृपादृष्टीने मला आधार द्या.
तुमच्याशिवाय मी कोणाला प्रार्थना करू, कोणाची प्रार्थना करू हे स्वामी राया. या जगात तुमच्याशिवाय माझे कोण आहे? तुम्हीच माझे भाग्यविधाता आहात स्वामी राया. तुमच्या चरणी प्रार्थना आहे. तुमच्याशिवाय मी कोणाला प्रार्थना करू? तुमचे नाव नेहमी माझ्या ओठावर असावे आणि तुमचे ध्यान माझ्या मनामध्ये राहावे. तुमच्या चरणी मी आता प्रार्थना करतो. तुमच्याशिवाय मी आता कोणाला प्रार्थना कोणाची प्रार्थना करू? तर अशा प्रकारे आपण याचा अर्थ बघितलेला आहे. धन्यवाद.